देवा खूप झाला आनंदोत्सव, आता पोट भरून दुःख दे. देवा खूप झाला आनंदोत्सव, आता पोट भरून दुःख दे. संकटांचे डोंगर दे अन समस्यांचा पूर दे. विखुरलेल्या नात्यांना गुंफणारा धाका दे अन आप्तेष्ट एकत्र यावेत असा एक बाका प्रसंग दे. विखुरणाऱ्या नात्यांना गुंफणारा धागा दे अन आप्तेष्ट एकत्र यावेत असा एक बाका प्रसंग दे. देवा खूप प्रगती केली आहे, देवा खूप प्रगती केली आहे. माणूस चंद्रावर पोहोचला आहे. पादाक्रांत करण्या जग प्रत्येक जण पृथ्वीभर पसरला आहे. बँक बॅलन्सची तर चिंताच नको, बँक बॅलन्सची तर चिंताच नको. खळखळून पैसा भरला आहे. जमिनींवर जमिनी आणि फ्लॅट्स मागून फ्लॅट्स, तरी मनाचा पत्ता मात्र कुठेतरी हरवला आहे. जमिनींवर जमिनी आणि फ्लॅट्स मागून फ्लॅट्स, तरीही मनाचा पत्ता मात्र कुठेतरी हरवला आहे. नाही कोणी विसरलं नाहीये, नाही कोणी विसरलं नाहीये नात्यांना किंवा आपल्या माणसांना. आणि सोयी सुविधांचीही रेलचेल आहे एकमेकांपर्यंत पोहोचताना. व्हॉट्सॲप, ट्विटर, एफ बी थेट संदेश पोहोचवतात. व्हॉट्सॲप, ट्विटर, एफ बी थेट संदेश पोहोचवतात. संदेशासोबत व्हर्च्युअल केक आणि गिफ्ट्स देखील पाठवतात. दुर्दैवाने माणसाने अजून कंडोलन्स ॲप बनवलं नाहीये. दुर्दैवाने माणसाने अजून कंडोलन्स ॲप बनवलं नाहीये. अंत्यदर्शनासाठी अजून तरी प्रत्यक्ष उपस्थितीशिवाय पर्याय नाही. पण तेवढी एक लंगडी बाजू सोडली, पण तेवढी एक लंगडी बाजू सोडली तर प्रगतीला आमच्या सीमाच नाहीये. मनोरथाचे घोडे उधळणाऱ्या आम्हाला मागे राहणाऱ्यांसाठी मात्र वेळ नाही. मनोरथाचे घोडे उधळणाऱ्या आम्हाला मागे राहणाऱ्यांसाठी मात्र वेळ नाही. नाही नाही देवा, प्रगतीबद्दल तक्रार नाहीच आहे माझी. नाही नाही देवा, प्रगतीबद्दल तक्रार नाहीच आहे माझी. पण अंतर वाढत चाललंय हेच एक शल्य आहे. पण अंतर वाढत चाललंय हेच एक शल्य आहे. पुढे जाणारा आणि मागे पडणारा, पुढे जाणारा आणि मागे पडणारा दोघेही आज एकटे. पुढे जाणारा आणि मागे पडणारा दोघेही आज एकटे. ॲक्सेसिबिलिटी असूनही नात्यांची इथे लखतरे. ॲक्सेसिबिलिटी असूनही नात्यांची इथे लखतरे. तेव्हा देवा एक अंधारी रात्र दे. शेवटचं कडवं आहे. तेव्हा देवा एक अंधारी रात्र दे, इन्व्हर्टरला मात करणारी, नाईलाजाने का होईना गप्पांचा फड रंगवणारी. तेव्हा देवा एक अंधारी रात्र दे, इन्व्हर्टरला मात देणारी, नाईलाजाने का होईना गप्पांचा फड रंगवणारी. एक संवादाची मैफिल दे, एक संवादाची मैफिल दे, उत्तरोत्तर फुलणारी, संगणका पलीकडे जाऊन मनामनांचे प्रोग्रामिंग सांधणारी.
संगणका पलीकडे जाऊन मनामनांचे प्रोग्रॅमिंग सांधणारी. असे आभाळ कोसळू देत की दूर गेलेली माणसं जीवाच्या आकांताने परतावी. असे आभाळ कोसळू देत की दूर गेलेली माणसं जीवाच्या आकांताने परतावीत. नात्यातली मरगळ आणि व्यवहाराचे पाश सोडून उराउरी भेटावे. नात्यातली मरगळ आणि व्यवहाराचे पाश सोडून उराउरी भेटावीत. जुन्या आठवणी काढत रडू देत सर्वांना एकत्र. जुन्या आठवणी काढत रडू देत सर्वांना एकत्र. आपल्या माणसांच्या आधाराने भरून येऊ देत सर्वांचा कंठ. आपल्या माणसाच्या आधाराने भरून येऊ देत सर्वांचा कंठ. उशिराने का होईना, शेवटच्या दोन ओळी, उशिराने का होईना आता येऊ दे शहाणपण. उशिराने का होईना आता येऊ दे शहाणपण. प्रगतीच्या प्रवासाला मिळू दे नात्यांची गुंफण. प्रगतीच्या प्रवासाला मिळू दे नात्यांची गुंफण. Thank you so much.